वीस रुपयांवरून वाद घालून एका ज्येष्ठ नागरिकाला रॉडनं मारून जीवे मारण्याचा प्रयत्न केला, तसेच महिलेला मारहाण करून गंभीर जखमी केले. यानंतर हातातील रॉड हवेत फिरवून परिसरातील वाहनांची तोडफोड करून दहशत पसरवणाऱ्या सराईत गुन्हेगाराला खडक पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. ही घटना गुरुवारी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास भवानी पेठेत घडली आहे. याबाबत जखमी सलीम अब्दुल कादर शेख यांनी खडक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून अयान शेख याच्यावर भारतीय न्याय संहिता कलम एकशे नऊ, एकशे अठरा एक, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन, तीनशे चोवीस चार सह Criminal Law Amendment Act, Maharashtra Police कायदा सदोतीस एक, एकशे चौतीसनुसार गुन्हा दाखल करून अटक केली आहे. आरोपी अयान शेख पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर खडक पोलीस ठाण्यात चार गंभीर गुन्हे दाखल असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि फिर्यादी एकमेकांच्या ओळखीचे आहेत. गुरुवारी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास आरोपीने सिगारेटसाठी दिलेल्या वीस रुपयांवरून फिर्यादी यांच्यासोबत वाद घातला. अयान यानं त्याच्या हातातील रॉड सलीम याच्या डोक्यात मारला, मात्र त्यांनी वार हुकवल्यानं रॉड पायाला लागून खाली पडला. त्यानंतर आरोपीने रॉड उचलून तुला इथेच संपवतो असं म्हणून सलीम यांच्या डोक्यात रॉड मारला असता त्यांनी हात मध्ये घातल्यानं हाताला गंभीर दुखापत झाली. आरोपीने फिर्यादी यांच्या पत्नीला देखील रॉडनं मारहाण करून जखमी केलंय. तसेच हातातील रॉड हवेत उंचावून मी इथला बाई आहे, माझ्या नादी लागल्यास मारून टाकेल अशी धमकी देऊन रस्त्याच्या कडेला पार्क केलेल्या वाहनांच्या काचा फोडून नुकसान केलंय. तसेच दहशत पसरवली. पुढील तपास पोलीस करतायत.